प्रत्यक्ष स्वर्गात बसून शिवाजी पार्कातली आजची सभा पाहताना साक्षात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या डोळ्यात सुद्धा दुःखाचे अश्रू आले असतील. बाळासाहेबांनी पूर्ण हयात काँग्रेसबरोबर, शरद पवारबरोबर संघर्ष करण्यात घालवला. त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांचा पक्ष कधीही काँग्रेसबरोबर समझोता करणार नाही आणि करण्याची वेळ आली तर ते पक्ष बंद करणं पसंत करतील, पण काँग्रेससोबत जाणार नाही. काय केलं आज उद्धव ठाकरेंनी? हेच उद्धव ठाकरे आज शिवाजी पार्कात काँग्रेसवाल्यांबरोबर, जो काँग्रेसचा राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतो त्या राहुल गांधीसोबत तुम्ही मुंबईला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या मराठी माणसाला काय गृहीत धरता? तुमची काय पेंड समजता? ज्या मराठी माणसाच्या नावावर तुम्ही मोठे झालात, मुंबई महानगरपालिका असेल, महाराष्ट्र सरकार असेल, कोविड सेंटर असेल, त्यावेळेस ही मराठी माणसं तुम्हाला आठवली नाही. कोणाला राज्यसभा द्यायची असेल त्यावेळेस तुम्हाला आठवली नाही. आज चेहऱ्यावर उसना अवसान आणून केवळ आणि केवळ निवडणुकीमध्ये होणारा दारुण पराभव आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भाषणात दिसून आला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.